नमस्कार मंडळी, तर आज आपण नवरात्री स्पेशल खुसखुशीत, कुरकुरीत व कमी तेलकट कडाकणी बनवणार आहोत. कडाकणी बनवणे खूपच सोपे आहे, फक्त त्याचं प्रमाण योग्य असणं महत्त्वाचं आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी दोन कप मैदा घेतलेले आहे. जर तुम्हाला ग्रॅममध्ये सांगायचं असेल तर मैदा तीनशे पन्नास ग्रॅम घेतलेला आहे, तो चाळून घ्यायचा आहे आपल्याला. यामध्ये रवा पाव कप घातलेला आहे आणि वजनी ग्रॅममध्ये सांगायचं तर साठ ग्रॅम रवा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी साखर एकशे पंचवीस ग्रॅम घेतलेली आहे आणि ते मिक्सरमधून बारीक पिट्टी करून घेतलेली आहे. यामध्ये अर्धा कप दूध घालायचं आहे आणि ही साखर पूर्ण दुधामध्ये विरघळून घ्यायची आहे. तर या दोन चमचे या ठिकाणी मी कडकडीत असे तूप घेतलेले आहे. तुम्ही तुपाऐवजी तेलही घेऊ शकता, जास्तही प्रमाण वापरू नका तेलाचे किंवा तुपाचे. तर आता हे सर्व पिठाला चांगले चोळून घ्यायचं आहे. थोडं थोडं यामध्ये दूध घालून हे पीठ आपल्याला चांगलं आता मऊसर मळून घ्यायचं आहे, कारण यामध्ये रवा वापरला आहे त्यामुळे रवा भिजण्यासाठी थोडं सैलसरच पीठ आपल्याला मळायचं आहे. कारण जेव्हा आपण पीठ मुरण्यासाठी थोडा वेळ ठेवतो त्यावेळी रवा त्यामध्ये चांगला फुलला जातो व पिर पीठ परत घट्ट होते, त्यामुळे थोडं सैलच मळायचं आहे. तर या ठिकाणी मी घेतलेले प्रमाण योग्य आहे. तर सर्व दूध ही आता आपण यामध्ये घालून घेतलेले आहे. लागलं तर थोडं पाण्याचा वापर करायचा आहे आणि आता छान मस्त मऊ मळून घ्यायचं आहे. थोडं ह्याला तेलाचा हात लावायचा आहे आणि झाकण लावून एक तास आपल्याला हे चांगलं मुरवत ठेवायचं आहे पीठ. तर एक तासानंतर तुम्ही बघू शकता किती घट्ट झालेलं आहे पीठ, कारण रवा चांगला यामध्ये फुलला आहे. आता ह्याला आपण थोडं चांगलं मळून घेऊया. आता त्यातला मी थोडा भाग काढून घेतलेला आहे आणि याचे आपल्याला आता छोटे छोटे गोळे करायचे आहे. तुम्ही तुमच्या म्हणजे लहान मोठे साईजनुसार तुम्ही गोळे बनवू शकता, पण मी सांगते थोडे छोटेच गोळे बनवा, कारण आपल्याला खूप छान पातळ असे कडाकण्या बनवायचे आहेत. थोडं पीठ लावून आपल्याला हे चांगले पातळ लाटायचं आहे, चपातीपेक्षाही पातळ लाटायचं आहे. ज्याप्रमाणे पापड पातळ असतात त्या पद्धतीनेच आपल्याला हे कडाकण्या लाटून घ्यायच्या आहेत.
यामध्ये मैदा असल्यामुळे ते थोडं आकसलं जातं, त्यामुळे आपल्याला जास्त लाटावं लागतं. तर एका वेळी जास्त कडाकण्या करून ठेवू नका, एका वेळी एक आठ दहा कडाकण्याच बनवा आणि त्या तया तळून घेतल्यानंतर तुम्ही परत एकदा तयार करून घेऊ शकता. तर बघू शकता किती पातळ झालेले आहेत. या पद्धतीनेच आपल्याला सर्व पातळ लाटून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने मी सर्व आता कडाकण्या लाटून घेते. तर या ठिकाणी मी आठ ते दहा पानं लाटून घेतलेले आहे. तर आता कढईमध्ये आपल्याला तेल चांगला मध्यम गरम करून घ्यायचं आहे, जास्त असं कडकडीत गरम करायचं नाही आणि मध्यम आचेवरच आपल्याला ह्या कडाकण्या तळून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची आहे, जास्त मोठी केले तर खूप लालसर असे होतात कडाकण्या. तर आता थोडा तांबूस कलर आलेला आहे, तर आता आपण लगेच काढून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीनेच मी सर्व कडाकण्या तळून घेते. तर आता माझ्या सर्व कडाकण्या तळून झालेल्या आहेत. तर बघू शकता किती छान कडाकण्या झालेल्या आहेत. तर कडाकणी एकदम खुसखुशीत कुरकुरीत झाली आहे. तर मी तुम्हाला एक तोडूनही दाखवते.
तर बघू शकता
तर बघू शकता आवाजावरूनच तुम्ही तुम्हाला कळेल की किती मस्त आणि कुरकुरीत झालेले आहे.
किती कुरकुरीत झालेला आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.